नमस्कार, मी आरती आणि आपण पाहताय news Marathi twenty four by seven. चला तर मग एक नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. कुख्यात गँगस्टर अबू सालेम हा नाशिकमध्ये दाखल झालाय. अबू सालेमने कर्नाटक एक्सप्रेसने मनमाडमध्ये आलाय. त्याला पोलिसांनी दिल्ली कोर्टात हजर केले होते, मात्र कोर्टाने पुढील सुनावणीची दहा सप्टेंबर तारीख दिली आहे. त्यामुळे त्याला आज दिल्लीहून नाशिकला आणणार. सेंट्रल जेलमध्ये घेऊन जाण्यासाठी कर्नाटक एक्सप्रेसने दिल्ली इथून मनमाडला आणण्यात आलंय. इथून वाहनाने नाशिककडे पोलीस रवाना झालेत. सुशील कुमार शिंदे यांचा अप्रत्यक्षपणे दिलीप माने यांना पाठिंबा. सविस्तर ऐकूयात.
मूर्ती आणि आपल्या सर्वांचे लाडके नेते श्रीयुत दिलीप मानेजी, ज्यांचं आत्ताच भाषण झालं आणि तुम्ही प्रचंड मताने त्यांना निवडून दिलं, तर प्रणितीताई, त्यांच्याबरोबर दुसरं नाव तर घ्यावं लागेल उज्ज्वला ताई शिंदे, सीताराम मेत्रेजी, धर्मराज काडालीजी, चेतन नरोटेजी, प्रकाश यलगुलवारजी, सुरेश हसापुरेजी, मनोहर सपाटेजी, श्रीयुत काळुंगे सर, ज्याचा उल्लेख केला प्रणितीताईंनी आत्ता, त्यांचं भाषण सुरेख होतं आणि चांगलं काम करतात ते पृथ्वी पृथ्वी दिलीप माने आणि त्यांचे सर्व कुटुंबीय उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खूप वेळ झाला आहे, बरीच भाषणं यामध्ये काढून टाकली आणि आता माझं हे शेवटचं भाषण त्यांनी इथं ठेवलेलं आहे. मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो की दिलीपरावांचा आज बासष्टावा वाढदिवस करण्याकरता आपण सगळे एकत्रित झालेलो आहोत. एक आनंदाचा दिवस तुमच्या आणि माझ्या आयुष्यामधला की मी तर ब्रह्मदेव मानेंच्याही वाढदिवसाला मी आलो, एक नाही तीन वाढदिवसाला आलो. मी जुना कार्यकर्ता ज्याचा उल्लेख या ठिकाणी दिलीपरावांनी केला. मला अनेक वेळेस वाटायचं की ब्रह्मदेव माने साहेब हे रागावलेले आहेत आणि आता काय करतील सांगता येत नाही, पण ते ज्या शब्दात सांगायचे की अरे आपण किती जरी म्हटलो तर सुशील कुमार हा काम करणारा माणूस आहे आणि त्याच्यात सगळं आम्हाला समाधान होऊन जायचं. तसंच दिलीपरावांचं आहे. दिलीपरावही अनेक वेळेस कधी कधी कार्यकर्त्यांना रागाने बोलतात आणि ते मला ते सांगत असतात की मी जरी साहेब रागाने बोललो तर त्याचं काम करणार आहे. ही जी भावना आहे माणुसकीची ती अतिशय महत्त्वाची आहे. राज्यकर्त्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला कार्यकर्ता किती हुशार आहे हे जाणून त्याला संधी देण्याची जी भूमिका आहे ती दिलीपरावांच्या मध्ये आहे. दिलीपराव म्हणजे आर्थिक दृष्टीने सबल असणारा एक आमचा नेता, सहकारामध्ये सबल असणारा नेता, साखर कारखानदारीमध्ये सबल असणारा नेता आणि वैद्यकीय क्षेत्रामध्ये देखील आपली दिशा दाखवणारा नेता आणि आता तर शैक्षणिक क्षेत्रामध्ये पितापुत्र दोघेही मोठ्या प्रमाणात अग्रेसर भूमिका घेऊन निघालेले आहेत. ग्रामीण भागातून आलेलं नेतृत्व हे एवढ्या चांगल्या प्रकारे महाराष्ट्रातल्या तरुण पिढींना शैक्षणिकदृष्ट्या उभं करण्याचं जे काम करतात, मला खूप कौतुक वाटतं की ब्रह्मदेव मान्यांचं देखील असंच होतं की त्यांनी एकदा देशातल्या अर्थतज्ञांना बोलावलं होतं. मी त्यांना विचारलं, तुम्ही यांना कसं काय बोलावलं? म्हणाले की ते लोक लोकशिक्षण आपल्याला कळतं सुशील कुमार, पण हे सामान्य माणसाला कळत नाही. आणि ही जाण ब्रह्मदेव मानेंना होती फायनान्समध्ये, आर्थिक दृष्टीमध्ये काम करणारी. ही साधी गोष्ट नाही आहे. अर्थकारण समजणं ही काय साधी गोष्ट नाही. आज ते बँक चालवतात व्यवस्थितशीररित्या आणि त्या बँकेमध्ये बसून तिथं कुठे तोटा नाही आहे त्यांना, सरळ बँकेचा व्यवहार योग्य तऱ्हेनं चालवणं आणि बँका त्यांना फायद्यात आणणं हे ते काम बघत असतात. दिलीपराव त्यांचे मित्र, मला आश्चर्य वाटतं ते सिद्धाराम म्हेत्रेंच्या बरोबर कॉलेजमध्ये होते म्हण म्हणाले सिद्धाराम म्हेत्रे, आणि हे तर तेवढंच सांगितलं त्याने, पण सिद्धाराम म्हेत्रेने कॉलेजमध्ये त्यांनी काय खोड्या केल्या हे सांगितलंच नाही.
कारण राजकारणात एवढा यशस्वी होणारा माणूस त्याच्या राजकीय शिक-, त्या शैक्षणिक जीवनामध्ये, कॉलेजच्या जीवनामध्ये खोड्या केल्याशिवाय पुढे जाऊच शकत नाही. हे माझं उदाहरण आहे म्हणून मी सांगतो. तर त्याला खोड्याही लागतात, त्याशिवाय आपल्या समोरचा माणूस खोडकर आहे का कसा आहे हे कळत नाही त्याला. आणि म्हणून सर्व ज्याच्यामध्ये सर्व गुण संपूर्ण आहेत अशा तऱ्हेचं व्यक्तिमत्व हे आमच्या दिलीप रावांच्यामध्ये आहे. त्यांनी स्पष्टपणाने सांगितलं की माणसं चुकतात, अनेक वेळेस चुकतात, एकदा नाही अनेक वेळेस चुकतात, चांगले चांगले माणसं चुकतात, पण ती चुकल्यानंतर त्याला करेक्ट करणं, व्यवस्थितशीर करणं आणि पुन्हा सरळ रस्त्यावर येणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. प्रणितीने अतिशय चांगल्या शब्दात सांगितलं, ती लहान असून तिला त्याची उमज आहे आणि ती उमज असल्यामुळं लहान माणसाने जरा तसं चांगलं सांगितलं तर आणखी सुधारण्याची त्याच्यामध्ये प्रवृत्ती होते आणि पुढच्याही पिढीला त्याचा लाभ होतो. मित्र हो, दिलीपरावांच्या सत्काराला मलाही बोलावलं, आमचं सगळं कुटुंब इथं आलंय. खरं म्हणजे आम्ही तिघे कधी जात नसतो, पण दिलीपरावांच्यावर आमचं सगळ्यांचं प्रेम आहे आणि म्हणून त्या ठिकाणी इथं आलो आम्ही. तर मिसेस शिंदे बोलणार होत्या, पण वेळेच्या अभाव त्या बोलू शकल्या नाहीत. आणखी दोघे तिघे बोलणार आहेत, त्यांना पुढे कधीतरी बोल.
जिल्ह्यातील नव्वद टक्के धरणांना आदिवासी खात्यातून निधी, पाणी पुरवठा योजनेला विरोध म्हणजे जनतेला विरोध असल्याचं डॉक्टर विजयकुमार गावित यांनी म्हटलंय. सविस्तर ऐकूयात काय नेमकं म्हणतात विजयकुमार गावित.
तुम्ही पण जाऊन बघा, मी तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुम्ही जाऊन बघा आणि तुम्ही खरोखरच न्याय द्यायचा असेल या जनतेला तर स्पष्टपणाने तुम्ही पण लिहा, हे मला तुम्हाला विनंती करायची आहे. त्या ठिकाणी मी दोनदा त्या अधिकाऱ्याला सांगितलं सस्पेंड करेन तुला. जवळजवळ त्या ठिकाणी आम्ही कॅल्क्युलेशन केलं आहे, आता माझ्या एक्झॅक्ट नाही, तेवढं पाणी त्या ठिकाणी साचू शकतं आणि तितक्या शेतीला पाणी मिळू शकतं. ते जर ते जरी म्हणत असले दान दिलेलं आहे, त्यांनी स्पष्ट दाखवावं कुठे दान दिलेले आहे, पैसे घेतले आहे त्या जमिनीचे, दान काय दिलेले आहे, पैसे घेतलेले आहे. आता ते त्या ठिकाणी नंतर अजून वाढीव पैसे मागतायत, वाढीव.
खरं तर पहिलेच ती जमीन अक्वायर्ड केलेली होती, नंतर म्हणे आम्हाला चाळीस लाख पाहिजे, एवढे पाहिजे, कोर्टात वारंवार जाऊन त्यांनी थांबवलंय. आणि ते जमीन अक्वायर्ड केलेली आहे, धरणाच्या परिक्षेत्रामध्ये ते घर आहे, आलं लक्षात. ते वास्तविक आतापर्यंत पाडून टाकायला पाहिजे होतं, परंतु ते अजून थांबलंय, ते शंभर टक्के पडणार एवढं पण सांगतो तुम्हाला.
त्याच्यामध्ये संभाजीनगराचं एक
बुडीत क्षेत्रामध्ये येतं आणि ते बुडीत क्षेत्रामध्ये येत असल्यामुळे ते काढलं पाहिजे, ते काढलं जात नाही. मी तुम्हाला म्हणजे दाव्यानं सांगतो, ते बुडीत क्षेत्रामध्ये येतं. त्याच्यात ते सुप्रीम कोर्टाचा आपण जे काही दाखला देत आहे, सुप्रीम कोर्ट काय म्हणतोय आहे की त्या ठिकाणी बांधता येत नाही तुम्हाला कुठली, त्यांनी जे अक्वायर्ड केलं जमीन त्याच्यामध्ये तुम्हाला कुठलंही स्ट्रक्चर उभं करता येत नाही.
त्यांचं पूर्वी घर होतं, पूर्वी घर होतं त्यांचं, असं त्यांचं म्हणणं आहे.
ऐका ऐका, आ पूर्वी नव्हतं, मी तुम्हाला सांगतो, पूर्वी नाही त्यांना सांगितलं, सांगा जरा आई बापाची शपथ घ्या आणि सांगा मी सांगतोय खरं आहे असं.
पूर्वी त्या ठिकाणी त्यांचं घर होतं. त्यांनी आज त्यांनी आज
कारण की मी तुम्हाला हे सांगतो की ते नंतर होतं. तुम्हाला सांगतो या ठिकाणी गुप्ता म्हणून कलेक्टर होत, असीम गुप्ता म्हणून कलेक्टर होते. त्या असीम गुप्ता कलेक्टरने प्रांतला दम दिला होता, प्रांतला दम दिला होता, तू ऐसा चेंज करके दे. त्याने बंद ते, ते त्यावेळेला चेंज नाही केलं त्याने, दुर्दैवानं तो वारला तो प्रांत, आणि तिथे नाही आहे मी देणार नाही म्हणून सांगितलं होतं. त्यावेळेला तिथे काही नव्हतं. आता ते माझ्याकडे काय आम्ही नंतर असेल तर मी तुम्हाला कागद पण दाखवेन.
एक दोन हजार तेवीसचं पत्र कार्यकारी.
त्या त्या ढेकवतच्या याच्यावर खाडाखोड आहे सर्व. जेव्हा त्याने गुप्ता गुप्ता होते, त्यांनी जेव्हा काढायला सांगितलं, त्याला हे असं करा म्हणून सांगितलं, त्या प्रांतने त्याची संपूर्ण कागदपत्र स्वतःकडे ठेवून घेतले होते ते फाईल. हा, तुमच्या माहितीसाठी सांगतो. आणि त्याच्यामुळे तिथे त्यावेळेला काही नव्हतं, हे नंतर बांधलेलं आहे. आणि ते बुडीत क्षेत्रामध्ये येतं. तुम्हाला बघायचं असेल ना तर तुम्हाला जरा आता कमी आहे म्हणून नाही तर घ्यायला जातो. आणि त्याचं ड्रेनेज ड्रेनेज आहे, ते ड्रेनेज त्या संपूर्ण या बुडीत क्षेत्रामधल्या एरियामध्ये येतं, ते पण तुम्हाला सांगतो ते. तर अशा पद्धतीने लोकांना खोटं बोलायचं, भ्रमात टाकायचं, हा धंदा रघुवंशीचा आहे. मी स्पष्टपणाने सांगतो, ते बुडीत क्षेत्रामध्ये येतं आणि त्यावेळेला तिथे नव्हतं, जमलं मला सापडले तर मी कागदपत्र मी दाखवेन तुम्हाला.
विधानसभेत तुमच्या प्रचार.
उद्धव ठाकरे जेव्हा हिरव्या झेंड्याच्या तालावर नाचले तेव्हा मनापासून दुःख झाले. देवेंद्र फडणवीस यांचा उद्धव ठाकरेंवर घणाघात.
असणार नाही. या निवडणुकीमध्ये आपण हे देखील बघितलं कशा प्रकारची एक वेगळी सूज या ठिकाणी होती. आणि मला खरं म्हणजे एका गोष्टीचं आश्चर्य वाटतं. बघा, कधी कधी पक्ष फुटतात, पक्ष वेगळे होतात, एकमेकांशी पटत नाही, पण ज्यांनी जाज्वल्य हिंदुत्व सांगितलं ते हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव उद्धव ठाकरे हेही जेव्हा हिरव्या झेंड्याच्या तालावर नाचताना मी बघितले त्यावेळी मला मनापासून दुःख झालं की आता या ठिकाणी खरं म्हणजे कोणाकडनं आपण अपेक्षा करावी. आणि म्हणून आमचा विरोध कुठल्या जातीला धर्माला नाही आहे, आमचं म्हणणं एवढंच आहे, लांगुल चालन चालणार नाही, लांगुल चालन आम्ही खपवून घेणार नाही. सगळ्यांना या देशात समान अधिकार असेल, सगळ्यांना समान संधी असेल, पण एका वर्ग विशिष्टाला पकडून यांच्या मतांच्या भरोश्यावर आम्ही निवडून येऊ असं जर कोणी सांगत असेल तर त्याला कधीतरी आपण उत्तर देणार आहोत की नाही हा प्रश्न आज आपल्या सगळ्यांना या ठिकाणी त्याचं उत्तर द्यायचं आहे. आणि म्हणून मी आपल्याला ही विनंती करण्याकरता आलो आहे. हे जे काही या ठिकाणी झालं ना, हा संयोग नाही आहे, हा एक प्रयोग आहे. पहिल्यांदा प्रयोग केला कर्नाटकात, तिथे यशस्वी झाले, मग प्रयोग केला भारतामध्ये आणि आता महाराष्ट्रातही तोच प्रयोग करण्याचा प्रयत्न त्यांचा चाललेला आहे. पण मला विश्वास आहे, आज ज्या प्रकारे आपलं सरकार